valuvarcha hruday. लेखन आणि सादरीकरण मंजिरी कारेकर. चौपाटीवर येऊन अर्धा तास उलटून गेला होता. अजूनही दोघांमध्ये एकाही शब्दाची देवाणघेवाण झाली नव्हती. भास्करने तसे एक दोन प्रश्न विचारले होते, पण त्या एकाही प्रश्नाचं त्याला भूमीकडून उत्तर मिळालेलं नव्हतं. तोही मग वाळूवर पाय पसरून समुद्राच्या लाटांकडे पाहत निवांत बसला होता. भूमी मात्र गुडघ्यात पाय घेऊन बसली होती. डोळ्यातून अखंड अश्रुधारा वाहत होत्या. हातावरची मेहंदी अजून पुसली देखील नव्हती. साखरपुड्याचा हिरवा चुडा तिच्या गोऱ्या हातांमध्ये सुरेख शोभून दिसत होता. साखरपुड्याची अंगठी उगीचच अंगठ्याने घासून ती मागे पुढे करत होती. दुसऱ्या हाताने वाळूवर काहीतरी गिरवटत बसली होती. भास्करचं लक्ष तिथे गेलं. वाळूवर एक छोटंसं हृदय कोरलं होतं. त्यात ए आणि बी असं काहीसं लिहिलं होतं. ए आणि बीचा त्याला अर्थच लागेना. भूमी आणि भास्कर असं लिहायचं झालं असतं तर बीबी कोरलं असतं. अगदी तिला स्वतःचं नाव कोरायचं झालं असतं तर BV म्हणजे भूमी वैद्य असं लिहिलं असतं. पण AB म्हणजे काय? एची बाराखडी लिहायला ती काही नर्सरीमध्ये नव्हती. त्याने पुन्हा एकदा त्या हार्टवर नजर टाकली आणि घसा खाकरला. आता A to झेडची बाराखडी लिहायची आहे की काय त्या वाळूवर? त्याने जरा नाराजीनेच विचारलं. ती काही बोलली नाही. तो रागाने तिच्याकडे पाहत राहिला. ती थोडी घाबरली. डोळे आणि नाक पुसत ती म्हणाली, तुम्हाला ना माझं मन कधीच कळणार नाही. दबक्या आवाजात ती म्हणाली, तुझंच कशाला, जगातल्या कोणत्याही व्यक्तीचं मन मला कळणार नाही. मी काही देवदूत नाही, जादूगर नाही आणि मन कवडा देखील नाही. मुली जनरली पाठवणीच्या वेळेस रडतात हे मला ठाऊक आहे. साखरपुड्याच्या नंतर रडताना मी तरी कुणाला पाहिलेलं नाही. त्यामुळे आता तुझ्या रडण्याचं जे काही कारण असेल ते पटकन सांगून टाक, नाहीतर वाटेल तितका वेळ इथे बसून रडत राहा. हा मी चाललो. त्याच्या अशा वागण्यावर भूमी थोडी गडबडली. तुम्ही एवढी टोकाची भूमिका घेता हे माहीत असतं ना तर मी तुमच्याशी लग्न ठरवलंच नसतं, ती पटकन बोलून गेली. आणि चौपाटीवर येऊन तू रडत बसशील हे मला माहीत असतं तर मी देखील तुला पसंत केलं नसतं कधी या जन्मात. त्याचं ते बोलणं ऐकून भूमी आणखीनच रडू लागली. बरं झालं असतं पसंत केलं नसतं तर, निदान या सगळ्या जाचातून तरी मी सुटले असते, ती म्हणाली. माझ्याशी साखरपुडा केल्याने तुला जाच झाला होय? मग नव्हता करायचास. मी काही लोटांगण घातलं नव्हतं तुझ्यासमोर माझ्याशी लग्न कर म्हणून. तो म्हणाला, लोटांगण तुम्ही कशाला घालायला हवं? ते तर माझ्या बाबांनी तुमच्यासमोर घातलंय. माझा खरा राग तर त्यांच्यावर आहे. त्यांनी माझं मन समजून घेतलं नाही. इनडायरेक्टली ही आपल्याला काय सुचवते हे हळूहळू भास्करला लक्षात येत होतं. एक मिनिट, आता मी ज्या प्रश्नांची उत्तरं विचारतो ना त्या प्रश्नांची उत्तरं खरी खरी द्यायची, नाहीतर आत्ताच्या आत्ता तुझ्या घरातल्यांना आणि माझ्या घरातल्यांना बोलावून सोक्षमोक्ष लावूनच टाकतो बघ.
ते ऐकून भूमी आणखीनच घाबरली. खरंच खूपच टोकाचे आहात बुवा तुम्ही. तुम्हाला बायकांचं मनच कळत नाही. येऊन जाऊन ती एकाच विषयाभोवती पिंगा घालत होती. बायकांचं राहू दे गं, ज्या एका बाईबरोबर साखरपुडा केला आहे तिच्या मनातलं तरी आधी समजून घेऊ दे. तेव्हा आता माझ्या प्रश्नांची नीट उत्तरं दे. तुला माझ्याबरोबर साखरपुडा करायचा नव्हता ही गोष्ट खरी आहे का? भूमीने मानेने हो असं सांगितलं. म्हणजे तुला माझ्याशी साखरपुडा करायचा नव्हता की इन जनरल आयुष्यातच साखरपुडा करायचा नव्हता? त्यावर ती काही बोलली नाही. बरं जाऊ दे, मला एक सांग, तुला माझ्याशी लग्न करायचं आहे की नाही? तिने हळूच मानेनेच नाही असं सांगितलं. का? तुझं दुसऱ्या कोणावर तरी प्रेम आहे की काय? त्याने हा प्रश्न विचारताच भूमीने त्याच्याकडे पाहिलं. खरंच खरंच मनकवडे आहात तुम्ही. माझ्या मनातलं सगळं बरोबर ओळखलं, ती म्हणाली. जळलं मेलं, आता माझ्याशी साखरपुडा करायचा नाही, माझ्याशी लग्न करायचं नाही, दुसऱ्या कोणाशी तरी करायचं आहे. याचा अर्थ दुसऱ्या कुणावर तरी तुझं प्रेम आहे असाच होतो. त्यात मी मनकवडा असण्याचं क्रेडिट उगीच देऊ नकोस मला. ते जाऊ दे, पण मग घरी सांगून त्याच्याशीच लग्न करायचं ना? माझे 3 तेरा का वाजवलेस? रागाने त्याने विचारलं. अहो मी कुठे वाजवले तुमचे 3 तेरा? इथे माझ्याच आयुष्याचे 12 वाजले आहेत. माझ्याच का, बिचारा अभिचेही 12 वाजले आहेत, ती बोलून गेली. अच्छा, त्याचं नाव अभि आहे तर, तो म्हणाला. अभि तर मी त्याला म्हणते, त्याचं खरं नाव अभिषेक आहे, लाजत लाजत ती म्हणाली. भास्करचा आता संताप होत होता. ए, आधी हे लाजणं मुरडणं थांबव. होणारा नवरा समोर असताना हे असं वागताना काही वाटत नाही तुला? ती घाबरली आणि पुन्हा रडू लागली. कोणत्याही ॲक्शनला रडणं ही एकच रिॲक्शन आहे का तुझ्याकडे? त्याने विचारलं. मग काय करणार, तुम्हाला माझं मनच कळत नाहीये. ती पुन्हा तेच म्हणाली. हे पहा, तुझ्या मूर्खपणाचं बिल आता पुन्हा मनावर फाडू नकोस, नाहीतर एक सणसणीत. रागाने त्याने हात उचलला, पण त्या आधीच तिचे श्वास आणि उच्छ्वास जोरजोरात चालू झाले. डोळे मोठे करून ती म्हणाली, तुम्ही असे असाल असं वाटलं नव्हतं. आणि पुन्हा ती मुळूमुळू रडू लागली. भास्करला आता प्रचंड संताप आला होता. या प्रकरणाचा एकदाच काय तो सोक्षमोक्ष लावून टाकला पाहिजे असं त्याला वाटलं. तो थोडा शांत झाला. सॉरी, पण तू माझ्या भावनांशी खेळते हे कळतंय का तुला? तुला तो मुलगा आवडत होता तर माझ्याशी साखरपुडा का केलास? आणि आता हे सगळं मला सांगून काय उपयोग आहे? मी काय करू शकतो तुझ्यासाठी? माझ्याकडून तुझी नेमकी अपेक्षा तरी काय? त्याने विचारलं. तुम्ही तुमच्याकडून हा साखरपुडा मोडा ना प्लीज, ती म्हणाली. बरं ठीक आहे, मोडला. माझ्याकडून साखरपुडा मोडला. मग ती अचानक रडायचीच थांबली. खरंच? तिने विचारलं. हो, हे बघ, आत्ताच माझ्या बाबांना कळवून टाकतो. ज्या मुलीशी तुम्ही माझा साखरपुडा लावून दिला आहे तिचं दुसऱ्या कुणावर तरी प्रेम आहे.
तिला माझ्याशी लग्नही करायचं नाही, म्हणून मीच हा साखरपुडा मोडतो आहे, असं म्हणत त्याने फोन काढला आणि डायल करायला घेतला. ती घाबरी घुबरी झाली. अहो हे काय करताय? त्याचे परिणाम काय होतील हे माहिती आहे का तुम्हाला? त्याच्या हातातला फोन खेचत ती म्हणाली. साखरपुडा मोडा, पण हे कारण देऊ नका, कारण काहीतरी दुसरं द्या, तिने म्हटलं. का हे कारण का नको? लाज वाटते की भीती? आणि हे पहा, मी असंही खोटं बोलत नाही कधी, आणि तुझ्यासाठी तर अजिबातच बोलणार नाही, रागाने तो म्हणाला. हे पहा, असं करू नका हो. माझं अभिवर खूप प्रेम आहे आणि त्याचंही माझ्यावर. मी आईबाबांना सगळं खरं सांगितलं होतं आमच्या प्रेमाबद्दल, पण आमच्या प्रेमाची पर्वा न करता माझ्या बाबांनी माझा तुमच्याशी साखरपुडा लावून दिला, यात माझी काय चूक? उलट मला धमकी दिली, ही गोष्ट बाहेर कुणाला कळली तर घरात डांबून ठेवीन म्हणून. मला खरं तर हे सगळं आधीच सांगायचं होतं, पण बाबांनी काही सांगू दिलं नाही. साखरपुड्याच्या दिवशी तर आईने तिच्या डोक्यावर माझा हात ठेवत स्वतःची शपथ घातली. एवढं इमोशनल ब्लॅकमेल केलं हो मला, ती बोलत होती. तिच्या मूर्खपणाचं आणि बालिशपणाचं भास्करला हसू आलं. बरं, तुमचा तो अभि का डबी, त्याने हिरोसारखी एंट्री का नाही घेतली मग? त्याचं या सगळ्यावर काय म्हणणं आहे? त्याने विचारलं. मी त्याला म्हटलं माझं लग्न ठरवतायत, तर तो म्हणाला, आई बाबा करतात ना भूमी, ते चांगल्यासाठी करतात. मला विसरून जा, मला किती दुःख होईल याचा अजिबात विचार करू नकोस. तू मात्र दिल्या घरी सुखी राहा. आणि त्यानंतर त्याने माझा फोनही घेतला नाही बिचाऱ्याने. बिचारा माझ्या आठवणीने किती व्याकुळ झाला असेल, दुःखाने ती म्हणाली. भास्करला आता या गोष्टीची मजा येऊ लागली होती. बरं मला सांग, तो अभिडबी करतो तरी काय? हे काय सारखं सारखं अभिडबी म्हणतायत त्याला? किती छान नाव आहे त्याचं. एकतर अभि म्हणा नाहीतर अभिषेक तरी, डबी नको हां. आणि असं कुणाला नावावरून चिडवणं बरं नाही. तुम्हाला कोणी भास्कर कुस्कर म्हटलं तर चालेल का हो? तिने रागावून विचारलं. हो म्हण की, तू म्हण, हसत हसत तो म्हणाला. बरं जाऊ दे, तो अभि काय करतो ते सांगतेस ना? त्याच्या ना बाबांचा बिझनेस आहे. ते खूप मोठे बिझनेसमॅन आहेत. त्यांचं नाव तुम्ही ऐकून असालच, वीरेंद्र सोलकर. आपल्याच एरियात त्यांची कपड्यांची 4-5 दुकानं आहेत. मागे ना ते एकदा जीपीसुद्धा झाले होते. पंचक्रोशीत त्यांना ओळखत नाही असं कोणी नसेल. ती त्याच्या वडिलांचं भरभरून कौतुक करत होती. मग तुम्हाला त्यांच्याशी लग्न करायचंय? त्याने असं विचारताच तिने भुवया आणि डोळे दोन्ही मोठे केले. शी शी, काहीतरीच काय बोलता हो तुम्ही, ती वैतागून म्हणाली. मग त्यांची माहिती का देताय? त्या अभिची द्या ना. तो म्हणाला. अहो त्याला कशाला काय करायला हवं? त्याच्या बाबांनी चिक्कार पैसा कमावून ठेवलाय. तो त्या प्रॉपर्टीची देखभाल करतो आणि तसं त्याला मॉडेलिंगमध्ये इंटरेस्ट आहे. एका इव्हेंटमध्ये त्याने पार्टिसिपेट केलं होतं ना, तिथे त्याला फर्स्ट रनरअपचं बक्षीससुद्धा मिळालं होतं. तुम्हाला दाखवू फोटो तो? उत्साहाने ती सांगत होती. काही गरज नाही. वडिलांनी कमवलेली प्रॉपर्टी सांभाळणं आणि मॉडेलिंगमध्ये रनरअपचं प्राईज मिळवणं हे याचं करिअर. वा वा वा, काय दिव्य करिअर आहे.
आता एक काम कर, इथे बसल्या बसल्या त्याला एक मेसेज पाठवून दे. काढ तो मोबाईल, लिही त्याच्यावर, Abhi, I miss you so much, मला तुला एकदा भेटायचं आहे रे. पाहू ना तो काय रिप्लाय देतो ते, मग त्यावर ठरवू पुढे काय करायचं ते. कुठेतरी आशेचा किरण तिला दिसला म्हणून भूमीने पटकन मेसेज टाईप करून पाठवून दिला. पण त्याचा काही रिप्लाय आला नाही. एका मिनिटभरामध्ये तिने 100 वेळा तरी ते व्हॉट्सॲप चेक करून पाहिलं. ठीक आहे, रिप्लाय नाही केला म्हणून काय झालं, आपण फोन करून पाहू, तो म्हणाला. हो ना, कदाचित कामात असेल, पण माझा फोन मात्र तो नक्की उचलणार हं, असं म्हणत तिने फोन फिरवला. एकदा, दोनदा, तीनदा, चारदा, पण त्याने फोनही उचलला नाही. बिचारा माझ्या आठवणीत कुठेतरी रडत बसला असेल हो, खाण्यापिण्याची सुद्धा शुद्ध नसेल त्याला. एवढं म्हणून ती पुन्हा तिच्या दुःखाच्या कोमात गेली. भास्करने मग स्वतःचा फोन घेतला आणि कुणाचा तरी नंबर फिरवला आणि फोन स्पीकरवर टाकला. हॅलो, पलीकडून आवाज आला आणि भूमी एकदम अलर्टच झाली. आवाज तिला ओळखीचा वाटला. हा तर अभिचा आवाज. इथून भास्कर बोलत होता. हॅलो अभिषेक, मी भास्कर पंडित बोलतोय रे. हां भास्कर सर, बोला ना, काही काम होतं का? अरे हो, तुझ्या बाबांचा फोन लागत नव्हता म्हणून तुला करावा लागला. तू ऑफिसमध्येच आहेस ना? भास्कर म्हणाला. अहो नाही सर, मी इथे गोव्याला आलो आहे. एका फ्रेंडचा बर्थडे आहे ना, ते सेलिब्रेट करायला. पलीकडून अभिचा आवाज आला. अरे अरे, सॉरी रे, तुला डिस्टर्ब केलं, पण महत्त्वाचं काम होतं. बाबांना सांगशील का मला फोन करायला? एक ऑर्डर द्यायची होती. भास्कर म्हणाला. शुअर सर, मी लगेचच मेसेज करतो. बिझनेसच्या बाबतीत काही गडबड नको. आणि हो सर, तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन्स. बाबांकडून कळलं तुमचा साखरपुडा झाला. अभि म्हणाला. हो, पण बाबांबरोबर तू देखील येशील असं वाटलं होतं मला. पण एनिवेज, तू सध्या गोव्याला आहेस, मजा करतो आहेस, त्यामुळे तुला येणं जमलंच नसतं. अरे तू पण सेंट विल्यम्स कॉलेजचा ना रे? माझ्या होणाऱ्या बायकोचं पण तिथूनच शिक्षण पूर्ण झालं आहे. कदाचित तू तिला ओळखत पण असशील. भूमी वैद्य आहे तिचं नाव. भास्कर असं म्हणताच पलीकडून पटकन रिप्लाय आला. नाही हो सर, या नावाने तरी मी कुणाला ओळखत नाही. कदाचित चेहरा पाहिल्यावर लक्षात येईल. इतक्या सहजपणे तो खोटं बोलून गेला होता. अरे काही हरकत नाही, साखरपुडा मिस केलास मित्रा, पण लग्नाला मात्र यायचं हा नक्की. लग्नाला भेट होईलच. चल आता जास्त डिस्टर्ब करत नाही, तू मस्त एन्जॉय कर, असं म्हणत भास्करने फोन ठेवून दिला. भूमी त्याच्याकडे आ वासून पाहत राहिली. म्हणजे तुम्ही अभिला, त्या अभिषेकला ओळखता? चांगलाच एक नंबर निकम्मा मुलगा आहे तो, वडिलांच्या जीवावर उड्या मारणारा. तुला काय वाटलेलं, तुझ्या विरहात तो कोपऱ्यात रडत बसला असेल? आता ऐकलंस ना, गोव्याला मजा करतोय. तू मात्र त्याच्यासाठी बावळटासारखी इथे रडत बसलीयस. ते ऐकून ती पुन्हा रडायला लागली. वाळूचे हात झटकत तो जरा तिच्या बाजूला सरकला.
हे बघ भूमी, रडण्याने प्रश्न सुटत नसतात. आणि रडून काय सिद्ध करायचंय तुला? आता सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्यात. निर्णय आता तुला घ्यायचा आहे. आता तू काही कॉलेजमध्ये नाहीस. कॉलेजमध्ये असताना आपण अल्लड असतो. Rose day, Valentine day, traditional day हे आपलं जग. मग कुणावर तरी प्रेम होतं, ती व्यक्ती आपल्या आठवणीचा आणि आयुष्याचा हिस्सा होते. पण कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर खरं आयुष्य काय, खऱ्या जबाबदारी काय हे तेव्हा कळतं. तेव्हा कॉलेजच्या आठवणीतून आणि जगातून आपण सुद्धा बाहेर पडायचं असतं. आपण एखाद्यावर प्रेम करतो म्हणजे समोरचा देखील आपल्यासाठी तेवढाच कमिटेड आहे असं गृहीत धरायचं नसतं. वेळच्या वेळेस योग्य गोष्टी पडताळून पाहायच्या असतात. वीरेंद्र सोलकर साहेबांचं तू नाव घेतलंस तेव्हाच मी काय तो समजलो. माझी कंपनी त्यांच्याशी बिझनेस करते. ते खूप सज्जन आहेत, पण त्यांचा मुलगा तसा नाही. हे सगळं पहिल्याच फटक्यात मी तुला सांगितलं असतं तर तुझा माझ्यावर विश्वास बसला नसता. आणि या अशा मुलासाठी तू मला साखरपुडा मोडायला सांगत होतीस? अगं माझ्या जागी दुसरं कोणी असतं तर साखरपुडा तर मोडलाच असता आणि या मूर्ख मुलापायी तुझी बदनामीसुद्धा झाली असती. आता बॉल तुझ्या कोर्टमध्ये आहे. सगळं विसरून माझ्यासोबत पुढे जायचंय की त्या आधीच्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात रडत बसायचंय? तो बोलत होता. भूमी संपूर्ण भान विसरून त्याचं बोलणं ऐकत होती. त्यांचा एक एक शब्द खरा होता. अभिसारख्या मुलामध्ये अडकून आपण आधीच मूर्खपणा केलाय. भास्कर खरंच मोठ्या मनाने आपल्याला स्वीकारतायत. ते खरंच मोठ्या मनाचे म्हणून त्यांनी आपलं आयुष्य बिघडू दिलं नाही. चुकलेला भूतकाळ सुधारण्याची संधी आपल्याला आयुष्य पुन्हा एकदा देत आहे हे तिला कळून चुकलं होतं. मी काय बोलू, मला कळतच नाही अहो. प्रेम करून चुकलेच मी, पण मला तुमच्या सोबतीने माझी चूक सुधारायची आहे. एक संधी द्याल मला? तुम्हाला वाटतं ना तेवढी मूर्ख नाही मी. थोडी साधी आहे, माणसांवर पटकन विश्वास ठेवणारी आहे, पण वाईट नाही हो. तुम्हाला त्रास होईल असं मी पुन्हा कधीच वागणार नाही यापुढे. प्लीज फक्त एकदा आपल्या नात्याला एक संधी द्या ना. एक धक्का बसल्यावर ती आपोआप शहाणी झाली होती. भास्करने मग तिच्या खांद्यावर हात ठेवला. तिने अलगद आपली मान त्याच्या खांद्यावर झुकवली. त्याच क्षणी तिला खूप आश्वासक वाटलं आणि तिच्या हृदयात भास्करचं नाव 7 जन्मासाठी कोरलं गेलं. तेवढ्यातच समुद्राची एक मोठी लाट आली. समुद्राच्या त्या लाटेबरोबर तिने वाळूवर कोरलेलं ते हृदय आणि त्याच्यावरचं ते नाव आता कायमचं पुसून गेलं होतं.